तर नमस्कार फ्रेंड, मी Vaishali Suryavanshi तुमच्या माझ्या चॅनलला मनापासून स्वागत करत आहे. आज आहे माघ महिन्याची पौर्णिमा, त्यासाठी आमच्या कुलदेवी चामुंडा माता यांची आम्ही आरती करतो आणि त्यांचा घास व नैवेद्य कसा दाखवता ती तुम्हाला पूर्ण मी माहिती सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. आता चला आरती सुरुवात करू. आपला आता ॲप्रॉन घालून गेलेला आहे. हा आपला लेडीजचा युनिफॉर्म आहे. गव्हाचं पीठ घेऊन घ्यायचं आहे गाळून, त्याच्यामध्ये आता आपण गुळाचं पाणी टाकू. ही गुळाचं पाणी ना आपल्याला आमची गोड राहते आरती गुळाचं पाणीवाली. हे बघा, आता ह्याला टाकून देऊ. हे बघा, अशा प्रकारे आता आपण याला मिक्स करून घेऊ. हे बघा, आता आपलं पीठ रेडी आहे. आपण त्यात थोडंसं तूप टाकून मिसळून घेऊ, काय मस्त असं चिकनसं होऊन जाईल. असं घी टाकून त्याला मसळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे ही अशी कणिक आपली मस्त रेडी झाली आहे. आता आपण त्याला 5 ते 10 मिनिटं राहू देऊ असं मस्त. घडायची तयारी करू. चला मम्मीकडे घेऊन जातो आपण. आरतीची तयारी चालू आहे आपली वाली. हे आमचे सासूबाई आहेत, ते आता भंडारा बनवत आहेत कुलदेवीचा. हे बघा, अशी सुंदर आरती. मम्मी बोला तिकडे बघून नमस्कार करा. ती मम्मी पूर्ण प्रकारे घडणार आहेत. आता आपण ही दुसऱ्या स्वयंपाकाची तयारी करते. चला माझं आता आपण दुसऱ्या स्वयंपाकाची तयारी करू. त्या चण्याची भाजीची तयारी करायची, त्यासाठी आपण घेतलेले हे 4 कांदे, थोडंसं शॉर्ट बनवून. आमची कुलदेवीला चण्याची भाजीचा नैवेद्य लागतो. आपले काळे चणे येताना ते वाले रात्री भिजत ठेवलेले आहेत. हे बघा, अशा प्रकाराने हे चण्याची भाजी आमच्या कुलदेवीला लागते मसाल्यावाली. हे बघा, अशी रात्री भिजत ठेवलेले ते गरम पाणीमध्ये ठेवलेले तर त्याच्यामध्ये छोटे छोटे काटा पडून जातात. त्यासाठी असं मस्त गरम पाणीमध्ये भिजत तर सुंदर एकदम मस्त झालेली. हे बघा, आता आपण तयारी करू भाजीची. आपला कांदा चिरून गेलेला आहे बघा पूर्ण प्रकाराने. हे बघा, आता आपण ताव्यावर त्याला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तावा ठेवून ठेवलेला आहे, तो गरम होतो त्यापर्यंत आपण आता खोबरं किसून चिरलेला कांदा टाकून द्यायचा आहे.
लालसर होतो तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे त्याला. आता हे लाल कांदा आता परतून गेलेला, आता आपण त्यात थोडं किसलेलं खोबरं टाकू मसाला तयार करण्यासाठी. पण त्याला परतून घ्यायचं आहे, असं सुंदरसा मसाला वास येतो तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे त्याला. आपण आता चणे बॉईल नाही करायचे, डायरेक्टली बघा तुमची आपण मस्त भाजी लागते तसं. आता हा मसाला आपला रेडी झालेला आहे, आता आपण त्याला काढून घेऊ. तर त्याच्यामध्ये आपण हे बघा असं वल्ल वल्ल लसूण घेतलेला आहे एकदम. आता हिवाळ्याचा वल्ला लसूण येतो, हे बघा हिरवावाला, तो आपण टाकणार आहे त्यात. याची भाजी एकदम चविष्ट लागते. त्यात आता आपण आलं घालू थोडं. आता त्यात आपल्याला जिरं टाकायचं, जिरा टाकून गेलेलं आहे. आता गरम मसाला हे आम्ही घरी बनवलेला आहे हा मसाला माझ्या सासूबाईंनी. हे धना पावडर, लाल तिखट तुम्हाला जसं चव असतं तर आपण तसं टाकू शकतो. आमच्या घरी तिखट खातात सगळे. हे बघा हे सगळं टाकून गेलेलं आहे, आता आपलं रेडी आहे. हे बघा आता आपण मिक्सर ठेवून गेलेला आहे. आता मला त्यात दळून घेऊ मसाला. असं मसाला दळून घेऊ आता आपण. आता आपल्याला कुकर ठेवून घ्यायचे चण्याची भाजी करण्यासाठी. आपण चण्याची भाजी करणार आहोत. आता त्यात तेल घेऊन घ्यायचं आहे आपल्याला थोडं. अशा प्रकारे तेल टाकलं की आपल्याला त्यात थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत मसाला परतायसाठी आपल्याला चमचा घ्यायचा. त्यात असा दळलेला आपण मसाला टाकू. आता हे आपलं तेल गरम होत आहे. आपण त्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊ आता. तो मसाला चांगला परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत त्यात तेल सुटत नाही तोपर्यंत लालसर. हे बघा.
हे बघा, असं सुंदरसा आपला मसाला रेडी आहे बघा. ते मला थोडं लाल कमी वाटतंय, मग त्यासाठी मी त्यात थोडं तिखट टाकणार आहे परत लाल चटणी. हे परत परतून घ्यायचं हे लाल वर. हे बघा, चण्याचा मसाला आहे आपला रेडीवाला, एकदम सुगंधित मसाला राहतो तो, त्यात टाकणार आहे थोडा आपण. परत परतून घ्यायचं आहे त्याला. आता आपण हे सगळे चणे टाकून द्यायचे. आता सगळे हे मिक्स करून द्यायचे, चांगले परतून घ्यायचे त्याला. हे बघा, असं परतून घ्यायचं आहे. 5 मिनिटं त्याला राहू द्यायचं आहे कुकरमध्ये. त्यापर्यंत आपण थोडी हळद टाकू. हे बघा, एक साईडला आपण गरम पाणी ठेवलेलं आहे. परतून गेलेले आहेत, आता आपण गरम पाणी टाकून घेऊ. थोडंसं मीठ, आता आपल्या चवीनुसार मीठ टाकून घेतो. बंद करून देऊ. आता आपण दुसऱ्या कामाला लागू. परत आपल्याला दुसरी भाजी बनवायची आहे, खीर बनवायची दुधाची. आता आपण खीर बनवून घेऊ. आपले हे बघा, चण्याची भाजी रेडी होत आहे, तोपर्यंत आपण आता खीर बनवून घेऊ. त्यासाठी आपण घेतलेले दूध. आपण त्यात आता साखर घालून घेऊ पहिले. कुठलाही नैवेद्य खीरशिवाय अधुरा राहतो, त्यासाठी आपल्या परत अगत्य खीर आमच्या याच्यामध्ये कुलदेवीला खूप प्रिय आहे, म्हणून आपल्याला खीराचा नैवेद्य दाखवावा लागतो. आता आपण हे बघा, तांदूळ भिजत ठेवले होते, आता त्यासाठी आपण त्याला कुटून घेऊ पहिले.
आता त्यात आपण तांदूळ टाकून देऊ, मिक्स करून त्याला आपण गरम होतं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये खोबरं आणि वेलची नंतर टाकू, पूर्ण झाले त्यावर. आता आपण त्याला होऊ देऊ धीमे गॅसवरती. तोपर्यंत आता आपण उडदाची डाळीचे वड्यांची तयारी बघा. असं उडदाची डाळ आता आपण त्यांचे धुवून घेऊ आपण त्यांना. आता आपली खीर रेडी आहे, पूर्ण मस्त शिजून गेलेली आहे बघा असं. आता त्यात आपण याच्यामध्ये मी खोबरं आणि दळलेली वेलची टाकलेली. आता त्या आपण त्या दोघं मिक्स करून टाकून देऊ. मी वेगळे वेगळं काय केलं नाही, मिक्स करून टाकलं होतं. हे बघा खीर आता रेडी आहे. 5 मिनटं याला आता गरम होऊ देऊ. त्यापर्यंत मी ह्या कुकरमध्ये गोड लापसी केलेली आहे नैवेद्यासाठी आणि आपल्या आता चण्याची भाजी रेडी आहे. हे बघा या इकडे, हे बघा आता ही आपली चण्याची भाजी रेडी आहे. त्यात आता आपण आता थोडी कोथिंबीर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून देऊ. हे बघा असं. हे बघा आपली चण्याची भाजी रेडी आहे. आपली इकडे खीर बी रेडी आहे, चण्याची भाजी. हे बघा ही खीर आपल्या तयार झालेली आहे. नैवेद्याचं पूर्ण आता साहित्य तयार झालं आहे आपलं. याच्यात गोड लापसी आहे, चण्याची भाजी आपली तयार आहे, खीर तयार आहे. आता आपण वड्यांची पहिले वड्यांच्यासाठी बारीक कोथिंबीर चिरून घेऊ. एक पातेलं घेऊ त्यात आपण आमची वड्याची डाळ बघा सफेद अशी उडदाची डाळ घेतली होती मी वड्यांसाठी. आता त्यात हिरवी मिरची, आलं, लसण सगळं दळलेल्या मिरच्या दळलेलं टाकलेलं आहे. त्यात आपण आता कोथिंबीर टाकून घेऊ, नमक टाकून मीठ टाकून देऊ चवीनुसार. अशा प्रकारे त्यांना आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता पूर्ण प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. हे बघा वड्यांची डाळ, आमचे उडदाचे सफेद डाळ राहतात, कोणाचे चणाचे डाळाचे वडे राहतात. आमचे चणाचे डाळचे नाही आहे, आमचे उडदाचे डाळचे आहे आणि चण्याचे डाळचे पीठचे भजे आहेत आमचे. पूर्ण सगळं 18 18 करावं लागतं, दिवे 18, सगळं 18 राहतं आमचं. पौर्णिमाला आरती राहते आमची माव महिन्याची. हे बघा असं हे इथं सुंदर असं मिक्स झालेलं आहे. आता आपण यांचे 18 वडे करणार आहोत. मी आता चक्कीमध्ये चण्याची डाळ धरली होती सकाळी, म्हणून मी डायरेक्ट डबा घेऊन आलेली आहे. हे बघा आपण ज्या प्रकारे आकाराने घेऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण चण्याचे पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे बघा ते वड्यांच्या डाळीमध्ये आपण जे टाकले ना आलं लसण ते टाकायचं आहे. ओवा घेतलेले आहे मी.
असं बारीक चिरलेली कोथिंबीर त्यात टाकून देऊ आपण. आम्हाला याच्यामध्ये आपण कांदा नाही टाकू शकायचे. हे कसं आरतीला आमचे कांदे बिना कांद्याचे भजे राहत आहे. आपण नंतर खायला टाकू शकतो कांदे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण. धावपळ धावपळ राहते खूपच आरतीच्या दिवशी सकाळमध्ये, खूपच घाई घाई होऊन जाते. हे बघा, आता आपण त्यांना मिक्स करून घेऊ. पूर्ण प्रकारे मिक्स करून घेऊ भज्यांचं पीठ आता आपण. आता बांध, हे बघा, हे आपल्या भज्यांचे पीठ रेडी झालेलं आहे. हे बघा, या तुम्ही बी गरम गरम भजे खायला आमच्या घरी. हे बघा, रेडी आहे. आता आरती तळण्यासाठी आपण घी ठेवू. आता एक कढाई घेतलेली आहे. आमची तुपामध्ये घी आरती राहते देवीची, तुपामध्ये तळतो, कोण तेलमध्ये तळतो, पण आमची तुपामध्ये राहते. आता आपण त्यात घी टाकून घेऊ. आता घी गरम होतं त्यापर्यंत आपण बघू आमची सासूबाईची आरती तयार झाली आहे का. जाऊ आता आपण ताट घेऊन. चला आरती घ्यायला. हे बघा, आमच्या आईने आरती तयार करून दिलेली आहे. आता त्यांचीच तळण्याची सुरुवात. हे बघा, चला आरती तळायला. बघा, अशा प्रकारे आमची आरती लागते. हे बघा, इकडे या, असे दोन भंडारे राहतात. हे बघा, दोन भंडारे राहतात असे. आमची एक आरती राहून गेली म्हणून दोन भंडारे केलेले आहे. असं दिवा आहे सगळं आहे, है ना. चला सांगते की तळण्यापुढे पाणी फिरून घ्यायचं कढाईला. आपण आज पाणी फिरून घेऊ. जास्त घी लागत नाही, ज्याला तेल तळतं तेलला बी लागत नाही. हे बघा, असं पाचोटे फिरून घ्यायचं आहे. आता आपण तर ठेवू. आता तळण्याची सुरुवात करू. आता भंडारा तळून घेऊ. गणपती बाप्पा मोरया. कुठलीही सुरुवात पहिले गणपती बाप्पानेच होते, त्यामुळे आमचे पहिले भंडारे तळले. चला सुरुवात करू. हे असं धीमे आचेवर तळायचं आहे, कारण ते कच्चे राहून जातात ते, मग खायामध्ये कच्चं कच्चं लागतं, म्हणून त्याला असं तुपामध्ये व्यवस्थित लालसर होतं पण तळायचं आहे. हे बघा.
आपण संपूर्ण आरती तयार झालेली आहे.
हे बघा, हे भंडारे तळत आहे. आता अशा प्रकारे हे सगळी आरती आपल्या तुपामध्ये तळून घ्यायची आहे.
आता आपली आरती पूर्ण संपून पूर्णपणे तयार झाली आहे. ही बघा, ही बघा, 18 वडे, 18 भजे, हे पूर्ण सिंगार आहे आईचा. ही आमची याच्यामध्ये सगळे दिवे, गोड पापडे, पुढे आहेत. आता आपण रेडी करू आरती. आणि पितळचा मोठा ताट आहे आमच्याकडे. हे आई आता हे याच्यामध्ये सगळी आरती आपल्या इथं रचणार आहेत. हे बघा, आता नागवेलचे पान ठेवत आहे. किती घ्यायचे आई? पाच नागिनचे पानं घ्यायचे. आई असे ठेवा ना. हे बघा, पूर्ण तयारी चालत आहे आमची इथं. त्याच्यावर आता असे गणपती बाप्पा बिराजमान होतील. हे बघा, आमचे छोटेसे गणपती इथं ठेवायचं ना आई? इथं हे बघा, असं मधामध्ये गणपती बाप्पा. ही आमची कुळदेवी आहे. हे बघा, अशी माळ केलेली आहे कुळदेवीची. हे बघा, चामुंडा माता आहे कुळदेवी आमची. अशा प्रकारे ही गणपती जवळ पुढे ठेवून द्यायची आहे. हे बघा, आता आई पूर्ण आरती रचतील. इकडे घे आई. हे बघा, हे घे.
भंडार काढणार.
हा, ते ताट दे बघ. हे असे बघा, हे आईने मस्त दोन असे गणपती बाप्पा बनवलेले आहेत. दोन भंडारे म्हणतात यांना. भंडारे रेडी आहेत. हे बघा असे आता सगळी आई रचतील ही आरती. हे घ्या मग सगळे दिवे. हे बघा, असा का प्रकारे आईने मस्त दिवे बनवलेले आहे. हे बघा, 18 दिवे राहतात आमचे. पहिले सगळे पाप अशी गोड पुडी आहे, हे सगळी पुडी रचून घ्यायची आहे. हे घे रुद्र, हे गाय, हे घ्या आई.
त्यांना मोजना तिने कितले
मराठीमध्ये बोला. अशा प्रकारे गणून घ्यायचे आहेत आपल्याला किती पुडी आहे असं.
उलट्या नको देऊ रे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 13 आहेत. 14, 15, 16, 17 आणि एक 18, असे 18 पुढे घेऊन घ्यायचे आहेत. आता पूर्ण आपण ताट रेडी करतो, त्यापर्यंत तुम्ही बघा.
हे बघा, अशा प्रकारे आता तुपामध्ये भिजलेले या वाता ठेवून द्यायचं आहे आपल्या दिवामध्ये. हे मम्मीने काले बनवून ठेवलं होतं आईने वाता कपाशीच्या. हे आता दोन दोन जोडमध्ये ठेवून तुपामध्ये भिजून ठेवायचं आहे. आमच्या रुद्र बी मदत करू लागतोय आम्हाला. हे बघा, तो बी ठेवतोय. त्याला फार हौस सगळं सगळं करायची. हे बघा, झालंय आता आपलं. दिव्यांमध्ये आपलं थोडं थोडं तूप टाकून द्यायचं आहे, म्हणजे ते आरती होत तोपर्यंत चालतात. आता आपण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वे कार्य सुसर्वदा. हे बघा, आमच्या अशा प्रकाराने आमची पूर्ण आरती तयार झालेली आहे कुलदेवीची. आता आरती करून घेतो आपण सगळेजण मिळून.
देवीची आरती आज लागून गेलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओ बघण्यासाठी तुमचा खूपच धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.